जय शिवराय मित्रांनो, मी आदेश निर्मले, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एक अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट पाहणार आहोत, जी थेट आपल्या शेतकऱ्यांच्या पीक पाहणीसोबत संबंधित आहे. ही माहिती आहे ई पीक पाहणी 2025 आणि यामध्ये शासनाने एक मोठा निर्णय घेतला आहे, जो 25 जून 2025 रोजी जाहीर झाला आहे. सर्वप्रथम हे समजून घेऊया की ई पीक पाहणी म्हणजे काय. ई पीक पाहणी म्हणजे आपल्या शेतात कोणते पीक घेतले आहे त्याचा डिजिटल प्रकारे तपास घेणे. ही पाहणी DCS app म्हणजेच डिजिटल क्रॉप सर्वे ॲपच्या माध्यमातून होते. हे ॲप केंद्र शासनाने तयार केलं आहे आणि त्याचा वापर करून शासन शेतीविषयक डेटा गोळा करतं, जसं की कोणत्या जमिनीवर कोणतं पीक आहे, उत्पादन किती अपेक्षित आहे, जमीन किती क्षेत्रफळाची आहे, या सगळ्या गोष्टींची नोंद शासनाकडे डिजिटल स्वरूपात असते. परंतु ही ई पीक पाहणी सगळे शेतकरी करू शकतात का? नाही, कारण सर्व शेतकऱ्यांकडे स्मार्टफोन नसतो. काही जणांना मोबाईल वापरणं अवघड वाटतं, तर काही गावामध्ये इंटरनेट कनेक्शन कमी आहे, ॲप कसं वापरायचं हे माहीत नसतं, म्हणून बऱ्याच शेतकऱ्यांचं पीक पाहणीचं काम अपूर्ण राहतं. या अडचणी लक्षात घेऊन शासनाने एक उत्तम उपाय शोधला आहे. तहसील कार्यालयाच्या माध्यमातून तलाट्यासोबत पीक पाहणीसाठी सहाय्यक नेमले जातात. हे सहाय्यक त्या गावामध्ये जाऊन जिथे शेतकरी स्वतः ॲप वापरू शकत नाही तिथे ते स्वतः ई पीक पाहणी पूर्ण करतात. ते प्रत्यक्षात शेतात जाऊन पाहणी करतात आणि मोबाईल ॲपमध्ये नोंद करतात. सहाय्यकांना मिळणाऱ्या मानधनात मोठा बदल. आता इथं खूप मोठा बदल झाला आहे. पूर्वी एका प्लॉटसाठी फक्त 5 रुपये मानधन दिलं जायचं. आता नवीन निर्णयानुसार साध्या पिकासाठी, म्हणजे जर एखाद्याच्या शेतात फक्त एकच पीक असेल, जसं की फक्त सोयाबीन, तर त्या एका प्लॉटसाठी 10 रुपये मानधन मिळेल. मिश्र पिकासाठी म्हणजेच एकाच प्लॉटमध्ये 2 किंवा अधिक पिके आहेत, उदाहरण सोयाबीन प्लस मूग, तर अशा प्लॉटसाठी 12 रुपये मानधन मिळेल. म्हणजेच मानधनात दुप्पट वाढ केली आहे. चला तर जाणून घेऊया या निर्णयाचे फायदे काय आहेत. शेतकरी बांधवांनो, या निर्णयामुळे खूप फायदे होणार आहेत. जे शेतकरी ॲप वापरू शकत नाहीत त्यांचं काम सहाय्यक पूर्ण करतील. शासनाला 100% पीक पाहणीचा डेटा मिळेल. शासन जेव्हा योजना किंवा अनुदान देते तेव्हा हा डेटा उपयोगी ठरतो आणि सर्वात महत्त्वाचं, शेतकऱ्याचं नुकसान टळेल. सहाय्यकांनाही आता कामाचा योग्य मोबदला मिळणार आहे. हा निर्णय 27 जून 2025 रोजी घेण्यात आला आहे. या संबंधित अधिकृत GR Maharashtra शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर maharashtra.government.in वर पाहता येईल किंवा आमच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही GR पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर ई पीक पाहणी करताना अडचण येत असेल तर आपल्या गावात नेमलेल्या सहाय्यकांचा संपर्क साधा, त्याच्या मदतीने ई पीक पाहणी पूर्ण करा आणि शासनाच्या योजनांचा फायदा घ्या. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रासोबत शेअर करा आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय शिवराय.